स्थापना झाली, मी केली, मी प्रदेशात, तर सत्ता घेतली का नाही? अरे साडेतीन टक्के ब्राह्मण राज्याची केंद्राची सत्ता घेतो, याचं काय गणित आहे? दोन वेळेस घेतली सत्ता, घेतली का नाही? केंद्रात कोणाची सत्ता आहे? ब्राह्मणाची सत्ता. साडेतीन ऐंशी लाख शहाऐंशी लाख महार समाजाचं मतदान आहे, शेहेचाळीस लाख मातंग समाजाचं मतदान आहे, अठरा लाख चमार समाजाचं मतदान आहे, अठरा लाख चमार समाजाचं मतदान आहे, एकोणीस आमदार आहे. अठरा लाख चमार समाजाचं मतदान, मत आमदार किती? एकोणीस. शहाऐंशी लाख आमदार किती? एकोणीस. पण तिथं पण त्यांचं खाल्लंय, कोणी खाल्लं तो विषय नाही, पण मांगाचं मतदान शेहेचाळीस लाख आहे, आहे का नाही? शेहेचाळीस मांगाचं मतदान, आमदार फक्त एकच. याचं कारण तुम्हाला दिलं तरी सुद्धा तुम्ही मानसिकता डेव्हलप झाल्यामुळे मांगाला द्यायचं नाही हा त्यांचा निर्णय. समाजासाठी, सॉरी, असंघटित समाजासाठी संघटित समाजाला का दुखवा? कळते का बघा? असंघटित समाज कुठला? महार संघटित दिसतोय, त्याला बॅनर आणणार राजकीय आहे का नाही? तुमच्यासाठी त्यांना का दुखवा हा त्यांचं मत आहे. आता ह्याच्यावर उपाय काय? तुम्ही सुद्धा संघटित असलं पाहिजे. पण कसं असलं पाहिजे? बॅनर तुमचा आहे, शिवसेना तुमचा आहे, राष्ट्रवादी तुमचा आहे, कुठला पक्ष आहे तुमचा आहे का? पक्ष तुमचा नसला नाही म्हणून तुम्हाला विचारलं जात नाही. आणि राजकारणामध्ये पक्षाच्या बॅनरला महत्व आहे. आप आप पक्ष कुठं आहे? दिल्लीत आहे. आता इथं इलेक्शन लढवायला येतो, विधानसभेची आता जागा डिक्लेअर करत चाललाय आप, चाललाय की नाही? काय आहे? आम्हाला दखलपात्र व्हायचं आहे. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्ष म्हणून दखलपात्र झाला पाहिजे. आणि तो कोणाचा पक्ष आहे? मांगांचा पक्ष आहे. अण्णाभाऊ साठे घेतलाय का नाही? मग तो पक्ष कुणाचा? मांगांचा पक्ष. ही आम्हाला सुरुवातीला ओळख तयार करायची आहे, बेस तयार करायचा आहे. म्हणून आम्ही सुरुवातीला मांग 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 करतोय. कोण भले म्हणून देत आम्हाला जातीवाचक म्हटले तर चालेल, पण आम्हाला बेस महत्वाचा आहे. आणि हा बेस पक्का झाला की इतर जाती आपण सहज खेचू शकतो, सहज. महाराष्ट्रामधल्या सगळ्या फास पार्ट्याचे नेते मांगाचे आहेत. मी काय विचार बघा, फास पार्टी म्हणजे मांगाचा आहे, एवढी ताकद मांगाकडे आहे, एवढी कपॅसिटी मांगाकडे आहे. फक्त तो पक्ष म्हणून एकत्र नाही, पक्ष म्हणून त्याला बॅनर नाही आहे का? असेल तर सांगा, आपण त्या पक्षात जाऊ. पण Democrat Democratic Party of India Mang party नाही, हे समजून घ्या. मातंग समाज मांग मांग शब्द केले की समजा एखाद्याला धनगराला वाटलं आपल्या जावं, येईल का तो? जातीचं नाव घेऊन जर मी पार्टी काढली तर ते कंपाऊंड झालं.
बंदिस्त समूह झाला, आपला खुला समूह आहे. डेमोक्रॅटिक म्हणजे लोकशाहीवादी पक्ष. ज्यांना ज्यांना लोकशाही मान्य आहे त्यांना त्यांना आमच्या पार्टीमध्ये येऊ शकता. हा ओपन केलेला समूह आहे, खुला समूह आहे, कोणी येऊ शकता याच्यामध्ये, कुणालाही तुम्ही पद देऊ शकता. म्हणून महाराष्ट्र अलीगड ब्राह्मण महासंघ झाला, पण कधी होता का असा संघ? भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, विश्वात आहे का हिंदू? पण विश्व हिंदू परिषद नाव घेते विश्वाचं आणि द्याय द्याय घ्यायचं आलं तर कोणाला देते ते? बरोबर ब्राह्मणाला उचलतात. प्रकाश आंबेडकर काय? वंचित महा आघाडी. बघा त्यांची पॉलिसी आहे, पॉलिसीमध्ये आपण फेल गेलोय. Vanchit Aghadi, Republican Party of India, मोठी नावं घेतली, सगळ्यांना बरोबर घेतलं आणि एकोणीसशे पंच्याण्णवला चार खासदारकी मिळाल्या, एकाच जातीला दिल्या. मी त्या टीका करत नाही. आरपीआय फसलं इथं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया बाबासाहेबांच्या स्वप्नातला पक्ष जर तो ब्रॉड झाला असता, बहुजन समाजाला बरोबर घेतला असतं, तर महाराष्ट्राची सत्ता आरपीआयने घेतली असती. एकोणीसशे पंच्याण्णवला आरपीआयनं महाराष्ट्रातल्या सगळ्या जागा लढवल्या. एकोणतीस जागा आरपीआयच्या मताच्या फरकानं काँग्रेसच्या पडल्या. काँग्रेस सत्तेतून आउट झालं आणि युती सरकार सत्तेत आलं. आलं का नाही? युती सरकार सत्तेत आलं. त्यानंतर काँग्रेसची मिटिंग झाली आणि काँग्रेसने विचार केला आपण आरपीआयला सोबत घेतल्याशिवाय सत्ता घेऊ शकत नाही. मग त्यांनी चार खासदारकी देऊन दोन महाराणा घेतल्या असत्या तर तो पक्ष बहुजनवादी झाला असता आणि आज महाराष्ट्राची सत्ता त्यांनी घेतली असती. पण झालं काय? गवई, आठवले, कवाडे आणि प्रकाश आंबेडकर एकाच कास्टची माणसं. तिथंच आरपीआय फसलं. त्यानंतर महारेतर दलित आरपीआय मध्ये जायना झाला. हा इतिहास आहे. महारेतर दलित आरपीआय मध्ये जायना झाला, तिथं त्यांची कुचंबना झाली. नंतर वंचित बहुजन आघाडी आली, आम्ही होतो त्याच्यामध्ये, होतो का नाही? वंचित आघाडी माझ्यामुळे तयार झाली कोल्हापूरच्या भाषणानं, झाली का नाही? दोन मिनिटाच्या भाषणानं गार झाली सगळी. वंचित बहुजन आघाडी सुद्धा आता फसलेली आहे, फसले का नाही अध्यक्ष साहेब? फसले ना वंचित आघाडी? का फसली? वंचित आघाडी ही वीस पंचवीस पक्ष संघटनांची आघाडी होती. त्याच्यामध्ये डीपीआय होता, एम I am होता, अण्णा पाटलाचा पक्ष होता, लक्ष्मण मानेचा. फसलं कुठं? प्रकाश आंबेडकरनं ते नाव रजिस्टर केलं. त्यांचा पक्ष कुठला होता? भारिप होता, होता ना, तो रजिस्टरच होता. भारिप, डीपीआय, एम I am असे वीस पंचवीस संघटना एकत्र येऊन माहोल तयार झाला. आता महाविकास आघाडी रजिस्टर होते का?
महायुती रजिस्टर आहे का? जागा वाटून घेतात ते. बाळासाहेब फसले आणि आज बाळासाहेबांच्या मताला गळती लागली. महारेतर दलित कोणीही वंचितकडे जात नाही, मतदान करत नाही, हे वास्तव आहे. ही जी राजकारणामध्ये झालेली पोकळी तुम्ही लक्षात घ्या, ही राजकारणामध्ये निर्माण झालेली पोकळी तुम्हाला भरून काढायची आहे. आज पोकळी आहे की नाही राजकारणामध्ये? पोकळी आहे की नाही सांगा ना. दलित राजकारणाची पोकळी तयार झाल्या झाल्या की नाही? आजचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे, हिंदुत्ववादी आहेत. तिथं कोण तळ ठोकून आहे? तिथं कोण आहे दलिताचा नेता? जोगेंद्र कवाडे. जे जोगेंद्र कवाडे तुटून पडत होते ब्राह्मणावर, हिंदुत्वावर पडत होते नाही, त्यांना आदर्श मानत होता महाराष्ट्र देश. पण ते जोगेंद्र कवाडे कुठे गेले? एकनाथ शिंदेकडे गेले. आता काय बोलायला आधार आहे त्यांना? बोलू शकतात ते? आंबेडकरवर सांगू शकतात? सांगू शकतात का? प्रकाश आंबेडकर उद्धवकडे गेलते मागायला, गेलते का नाही? उद्धव कोण आहे? ब्राह्मणच आहे, हिंदुत्वादीच आहे. प्रकाश आंबेडकर तुटून तुटून पोट तिडकीने बोलायचे हिंदुत्वादावर, त्यांना बोलायचा अधिकार आहे का आता? आणि आठवलेने काय तळच ठोकलाय तिथं, द्या अगर न द्या मी एकटाच. ही जी राजकारणाची जी पोकळी आहे ती पोकळी तुम्हाला भरून काढायची आहे. सगळे दलित समाज कुणाकडे तर आशेनं बघतायत, कोणतर गंडगडी पुढे येईल, एखादा बॅनर पुढे येईल, त्या व्यवस्थेला टक्कर देईल अशा अपेक्षेनं समाज बघतोय. आज दाखवायला गडी शिल्लक राहिलेला नाही. राहिलाय राहिलाय का सांगा ना? पुन्हा शत्रू मित्र याच्या पोकळी भरून काढली, आज ती सगळीकडे चमकते. तर राजकारणा दलित राजकारणाच्या मध्ये तयार झाल्या ती पोकळी डीपीआय भरून काढणार. त्याच्यात मी म्हटलोय तुम्ही एक मोठे नेते म्हणून आम्ही तुम्हाला उद्घाटक म्हणून बोलवलंय, अलायन्स नाही, क्लिअर कट केले पुण्याच्या सभेत. मी बोलवलं तर अलायन्स, अजून सुद्धा आमचं अलायन्स झालेलं नाही. द्या, ही मागणी मांग म्हणून नाही, हे क्लिअर करा. तर प्रश्न विचारेल ना बाबा, भारतरत्न म्हणजे का भारतरत्न द्यावा अण्णाभाऊ? का जातीच्या आधारे भारतरत्न कुठलाही पुरस्कार कोणाला मिळत नसतो. एक भाग आहेत, पाच क्रायटेरिया आहेत, त्याची नियमावली ठरलेली आहे, त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे बसतात. हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. भारतरत्न देण्याच्या नियमावली ठरलेली आहे आणि त्या नियमावलीमध्ये जो बसेल त्याला भारतरत्न मिळतो. ती नियमावली काय आहे? विज्ञानाच्या क्षेत्रामध्ये ए पी जे अब्दुल कलाम बसले, त्यांना भारतरत्न मिळाला, ते विज्ञानवादी आहेत. आज ए पी जे अब्दुल कलामचं जग नाव घेतंय, घेतंय का नाही, म्हणून त्यांना भारतरत्न. खेळाच्या क्षेत्रामध्ये ज्यांना काम करून खेळाच्या क्षेत्रामध्ये ज्यांना काम करून या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या. त्याच्यामध्ये कोण बसलं? सचिन तेंडुलकर बसले. जात म्हणून बसले का? त्यांना कामच असं केलं की जगात सचिन तेंडुलकर नाव घेतलं जातं.
गाण्याच्या कलेच्या क्षेत्रामध्ये ज्यानं काम केलं आणि या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या. म्हणून कुणाला मिळालं? लता दिदी भारत. राजकारणाच्या, समाजकारणाच्या, धर्मकारणाच्या क्षेत्रामध्ये ज्यानं काम करून देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकोणीसशे नव्वदला भारतरत्न मिळाला. लेट मिळाला. पहिला भारतरत्न कोणाला मिळाला पाहिजे होता देशात? बाबासाहेब आंबेडकरांना. पण संघर्ष करावा लागलाय. तो सुद्धा बाबासाहेबांचा मरणोत्तर पुरस्कारासाठी संघर्ष, जसा आपला संघर्ष चालू आहे तसा संघर्ष केला तेव्हा बाबासाहेबांना एकोणीसशे नव्वदला भारतरत्न मिळाला.
एकोणीसशे नव्वद.
पाचवा क्रायटेरिया असा आहे, ज्यानं साहित्याच्या क्षेत्रामध्ये काम करून या देशाचं नाव जगात उज्ज्वल केलं त्याला भारतरत्न द्या. अशा आठ दहा लोकांना भारतरत्न मिळालाय, साहित्यिकांना मिळाले का नाही? आता साहित्य अण्णाभाऊ साठेंनी साहित्याच्या क्षेत्रामध्ये असं काम केलं त्या जगात अण्णाभाऊंचं साहित्य वाचलं जातं. फकीरा ही कादंबरी सत्तावीस भाषामध्ये जगात प्रसिद्ध आहे. मराठीत नुसती नाही, सत्तावीस भाषामध्ये प्रसिद्ध आहे. रशियामध्ये अण्णाभाऊंचा पुतळा आहे. रशिया अण्णाभाऊंना वा अभ्यास अभ्यास करतं. प्रत्येक विद्यापीठामध्ये लावलेले आहेत. एका एका वाक्यावर प्राध्यापक पीएचडी करू लागले अण्णाभाऊंच्या. हे वास्तव आहे की नाही? म्हणजे अण्णाभाऊनं प्रचंड असं साहित्याच्या क्षेत्रात काम केलं. ते साहित्य आता टीव्हीला लागले तसलं साहित्य नाही अण्णाभाऊंचं, दिशादर्शक साहित्य आहे अण्णाभाऊंचं. समतेचा पुरस्कार करणारा अण्णाभाऊंचं साहित्य आहे. उगाच हे रात्रीचा खेळ चाले रात्र असलं असलं काय अण्णाभाऊंनी लिहिलेलं नाही. प्रत्येक कथा वाचा, त्याच्यात दिशा आहे. दिशा जगात उज्ज्वल केलं त्या अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे, ही आमची प्रकर्षानं मागणी आहे. आणि हा विषय आम्ही शरद पवारच्या समोर का मांडतोय? महाराष्ट्रात तोच एक माणूस आहे. कोण आहे का दुसरा? दुसरा एखादं नाव आहे का? शरद पवारच हा विषय दिल्लीत व्यवस्थित मांडू शकतात. मी ते हे समजावून सांगितलं शरद पवारांना, म्हटले मिळाला पाहिजे. आणि मग त्यांनी पत्रकार परिषद घेतली, तर परवा बातमी आली पेपरला. आणि शरद पवार म्हटले अण्णाभाऊंना भारतरत्न देणं म्हणजे अण्णाभाऊंचा सन्मान आहे. ही पेपरला बातमी आली. तो विषय आम्ही सांगितला. ते म्हटले भारतरत्न मागताय कशाच्या? मी सांगितलं भारतरत्न देण्यासाठी जे काही नियम आहेत, नियमावली किंवा क्रायटेरिया, त्याच्यामध्ये अण्णाभाऊ बसतात. आणि मग त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि तो विषय मांडलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे असतील, फुले असतील, त्या विचाराच्या बेसवर काम करणारी डीपीआय पार्टी आहे. वैचारिक बेस पार्टीला लागतो. मित्रांनो, प्रत्येक पार्टीचा वाद आहे हे समजून घ्या. बीजेपी, शिवसेना हे हिंदुत्ववादी आहेत. कोण आहेत? हिंदुत्व. हिंदू म्हणजे मांग मारणं, हिंदुत्व म्हणजे ब्राह्मणवाद. हिंदुत्ववाद म्हणजे काय? ब्राह्मणवाद. हा त्यांचा बेस आहे. जे आर एस एस मध्ये कट्टर काम करतात त्यांनाच ती तिकटी देतात, त्यांनाच ती पदं देतात, बरोबर ना? ते हिंदुत्ववादी आहेत.
भांडवलवादी मगाशी कोणतर म्हटलं मला तिकीट दे, तिकीट का द्यावं? ते देताना विचारतात खर्च किती करणार, काय करतात ते, खर्च किती करणार आणि फंड किती देणार. दोन प्रश्न त्या भांडवलवादांचे, खर्च किती करणार आणि फंड किती देणार. त्याच्यात आम्ही बसत नाही. तर तुम्ही म्हणणार मी पाच वर्ष काम केलं, हो बाजूला व्हायचं, देणारे लय आहेत. हे वाद आहेत. आणि आमची पार्टी ही समतावादी आहे. आमची पार्टी काय आहे? समतावादावर. आणि समतावाद या देशाचा गरजेचा आहे. आणि हा राज्याचा विषय नाही, हा दुसरा एक विषय. दुसरा एक विषय आम्ही घेतलाय, अण्णाभाऊची किती अवहेलना करायची महाराष्ट्राने, किती अवहेलना करायची? कुठं स्मारक आहे अण्णाभाऊंचं? सांगा ना, अण्णाभाऊंचं स्मारक कुठं आहे का? कुठं स्मारक आहे? वाटेगावला स्मारक, ते स्मारक नाही. चार भिंतीन पत्र मारले तर ते स्मारक आहे का? जावा तो टिळकाचं स्मारक बघा, बाबासाहेबांचं स्मारक, स्मारकाचा एक ढाचा ठरलेला आहे, आहे की नाही? त्या ढाच्याच्या अनुषंगानं अण्णाभाऊंचं स्मारक महाराष्ट्रात कुठं आहे का? आहे का? कुठंही नाही. वाटेगावला दिलं ते स्मारक नाही, ते आपल्या ताब्यात नाही, आर एस एसच्या ताब्यात आहे. एखादा प्रोग्राम वाटेगावच्या मांगांना घ्यायचा असेल तर ते आर एस एस वाल्याकडे चावी मागायला लागते. आमचा कार्यक्रम नाही, आम्हाला चावी देते, आमच्या ताब्यात नाही. अण्णाभाऊंचं स्मारक कुठंही नाही माझ्या बांधवांनो. मुंबईमध्ये एका एका गुंठ्यात कुठं स्मारक असतं का? अण्णाभाऊ ज्या ठिकाणी राहते तिथं ते अशी उंच इमारत नाही, ते स्मारक आहे का? हा फार मोठा अपमान, जेणेकरून आमचा अपमान आहे. आणि म्हणून गोल्ड मिल म्हणून एक मिल आहे मुंबईमध्ये, गोल्ड मिल, तुम्ही ते क्लिप बघितली असेल का बुवा मी सोडल्या. मी ना अजिंक्य त्या मिलमध्ये घुसलो काय तर कारण सांगून, सात एकर जागा पडून आहे, सात एकर. हा विषय आम्ही शरद पवारांकडे मांडला. अण्णाभाऊंचा किती दिवस म्हटलं अपमान हे महाराष्ट्र करणार आहे, स्मारक पाहिजे ना. तर ते म्हणजे वाटे वाटे मुंबईमध्ये स्मारक पाहिजे. मग जागा सांगा. मी सांगितलं गोल्ड मिल अण्णाभाऊ साठे त्या मिलमध्ये कामाला होते, गोल्ड मिलमध्ये अण्णाभाऊ कामाला होते. अण्णाभाऊंच्या पदस्पर्शाने ती कुणी झालेली जमीन आहे, सात एकर जमीन आहे, त्या ठिकाणी आम्हाला स्मारक पाहिजे. आणि उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्राची सत्ता तुमची येण्याची शक्यता आहे, सगळी सूत्र तुमच्या हातात येण्याची शक्यता आहे, तेव्हा तुम्हाला ती सात एकर आम्हाला द्यावं लागेल. तेव्हा शरद पवार म्हटले हे ओपन करायचं नाही, पण सांगतो तुम्हाला, आपला समाज आहे. ते म्हटले ती मिल शासनाची आहे की वै शासनाची असेल तर ती मी काम करतो, पण वै त्याच्यासाठी हा संघर्ष. हे दोन विषय घेऊन मी लढतोय. परवा दिवशी मला एका फोन आला मांगाचा, काय सर मांग कशी पण जगतात म्हटलं. मांग जगायला प्रश्न आहे, जगायचा विषय आमच्या समोर नाही. म्हटलं अभिमानाचा विषय महत्वाचा आहे का नाही? महाराष्ट्रामध्ये आपली अवहेलना नाही, अण्णाभाऊ साठेचं नाव घ्यायला कोण तयार नाही. तो अस्मितेचा विषय आम्ही घेतलाय, पोटापाण्याचा.
मग ते म्हणले आणि सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा, या दोन विषयावर ही आमची एल्गार परिषद आहे. नेता आहे अजिंक्य चांदणे तुमचा. आता सगळंच मावळं झाले, ते सगळे शिवाजी व्हायला, सगळे शिवाजी होऊन चालत नाही. कोणतरी एक शिवाजी आणि मग सगळे मावळे, तर सत्ता टिकते, सत्ता येते. प्रत्येक शिवाजी म्हणून मी अजिंक्य चांदणेला डिक्लेअर केले. तो उगाच कसा तर आहे म्हणून डिक्लेअर केलेला आहे, विचारानं पकडलं तर ते बोलत नाही. असा एक नेता तुम्हाला मी दिलेला आहे. मी हात जोडून विनंती करतो सगळ्यांना, संघटना तुमच्या जाऊ शकत नाही. अडीच हजार बीजेपीच्या संघटना आहेत, अडीच हजार. त्याला नॉन पॉलिटिकल रूट्स म्हणतात. काय म्हणतात त्याला? नॉन पॉलिटिकल रूट्स म्हणतात त्याला. तशा तुमच्या संघटना आमच्या पक्षाच्या नॉन पॉलिटिकल रूट्स जर राहिल्या, पण आमच्याशी संलग्न राहिल्या तर आपण सत्ता घेऊ शकतो. हे नथपंथी, दातपंथी, आमका बाबा तमका बाबा, हे सगळं बाबा बीजेपीचेच आहेत. ही बाय ती बाय ही नाचते, सगळं त्यांचंच आहे. पांढऱ्या साड्या नेसणाऱ्या त्यांच्या अशा अडीच हजार संघटना त्यांच्या आहेत. त्यांना लय राबायला लागत नाही. घरात आहे ते, आपल्या घरात सुद्धा आले ते, आलेत का नाही? कळते का तुम्हाला? आपल्या घरात आले ते, आलेत का नाही? आर एस एस वाले आपल्या घरात पोचलेत. सुकुमार कांबळे इथं ओरडतोय, पण आमची बायका पोरं त्यांच्या ताब्यात आहेत. टीव्ही काढा ना, टीव्हीचं बटन दाबलं तर काय लागतंय? आता सण कुठला चाललाय? हा बघा टीव्हीला गौरी गणपतीच बघायचा दिवसभर. बघा वड सावित्री आली दिवसभर बायका जोरात गुंडाळ आलेला, घरात आलेत घरात, आणि म्हणून ते जिंकतायत. ह्या सगळ्याला रोखायचं असेल तर मी हात विनंती करतो तरुणांनो, तुमच्या सगळ्या संघटना असू देत, संघटना वाढल्याच पाहिजेत, पण त्या पक्षाशी जर अटॅच राहिल्या, तुमच्या संघटनेला आम्ही उद्घाटक, आमच्या संघटनेला तुम्ही उद्घाटक, अशी देवाणघेवाण झाली तर पक्ष वाढेल का नाही? मी एक शेवटचा प्रश्न विचारतो, पक्ष पाहिजे का नको?
पाहिजे.
गरज आहे ना पक्षाची.
हो.
बौद्ध समाजाला पक्ष आहे, चांभाराला पक्ष आहे, धनगराला पक्ष आहे, मुस्लिमाला पक्ष आहे, मराठ्याला पक्ष आहे. हे सगळे सत्तेत आहेत, मागल ते त्यांना मिळतंय, सत्तेचा वाटा घेतात. आम्ही कुणाकडे कसं मागायचं? एक शेवटचं उदाहरण सांगतो. पंगत बसल्या, पंगत पंगत बसल्या, वाढपी कुणाला वाढणार? कुणाला वाढणार वाढपी? ताटा असेल तिथं टाकत जाते ना ते, तोंड बघून वाढत नाही वाढपी, धान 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 टाकत जाते. मान बसलाय ताटच पुढे नाही. सगळ्या जातीच्या समोर राजकीय पक्षाचं ताट आहे, है की नाही? म्हणून ते मागतात, मिळवतात, सत्तेत जातात. आम्ही ताटच नाही, नुसतंच बसलोय आणि रुसलोय आम्ही, आम्हाला कोण दिना. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचं एक ताट आहे. नाही दिलं तर शिजवून खातो की आम्ही, नाही दिलं तर आम्ही काय करणार आहे? तीन दगडन त्याच्यावर ते भांडण ठेवून शिजवून खातो की, म्हणणार का नाही? उद्या आरपीआयला धागा धागा सोडल्या मी.
पाच तर सोड की आम्हाला, नाही म्हटलं तर हाय बघ तुझ्या विरोधात, म्हणतील का नाही? ते बी फॉर्म देण्याचा अधिकार तुम्हाला आहे. चार मराठे मागतात तिकीट, मागतात का नाही? एकालाच मिळते, तीन नाराज आहेत, द्या की डीपीआयची तिकीट. वंचितकडे रांग लागली होती मराठ्यांची तिकटी घ्यायला लागली होती का नाही? तशी एक दिवस लिहून घ्या, डीपीआयकडे सुद्धा रांग लागेल तिकटी मागायला. आणि मी शेवट असा करतो, महाराष्ट्राचा जातीचा सर्वे झालेला आहे, त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये बौद्धाच्या पेक्षा मांगांची संख्या जास्त आहे. हा सर्वे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण येतोय तिथं मातंग समाज जास्त आहे आणि म्हणून थोरात असतील, आवळे असतील यांना तिकटी पूर्वी मिळत होत्या, ढोबळे वगैरे, का मांग जास्त आहे त्या भागामध्ये म्हणून. पण मांग काय हालचाली करणार म्हणून नाही दिलं तर सुद्धा तो आमचाच ही मानसिकता त्यांची डेव्हलप झाल्या, त्याला छेद देणारे हे बॅनर आहे. दुसरा मुद्दा, समजा लोखंडे साहेब तुम्ही एखाद्या पक्षात आहे, अजय अजय त्याच्या पक्षात आहे, तिथं त्यांचं पद फिट्ट होत आहे डीपीआय मुळे, होतंय का नाही? म्हणायला अजय मोकळा झाला, बघा नाही तर आमचा पक्ष झाला जातो. आता म्हणाला तर ते काय भीती दाखवायला काय आहे का? आज ढोबळेंची काय अवस्था आहे? पक्ष असता ढोबळेचा तर ही अवस्था ढोबळेची झाली असती काय? गेला थोडंच म्हणणार मी माझ्या पक्ष सगळ्या जागा लढवतो म्हटलं असतं का नाही? पण त्यांना ते बोलण्याची ताकद येण्याचं बॅनर त्यांच्याकडे. आणि म्हणून आपली माणसं राजकारणात गेली नाही दिली की घरातच बसली, बंड करू शकलेली नाही. तुम्ही म्हणताय ना आमचे आमदार आत गेले पण बोलत नाही, ते बोलत नाही, बोलणार.